मुरबाडमध्ये 7 दिवसांच्या गणरायासह गौराई मातेला भक्तिभावाने निरोप. 2146 गणपती मूर्ती तर तब्बल 72,000 फुलांच्या गौराईंचे विसर्जन. मुरबाड तालुक्यातील 7 दिवसांच्या गणेशोत्सवाचा भक्तिभावाने समारोप झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात गणरायासह गौराई मातेलाही भावपूर्ण निरोप देण्यात आला. तालुक्यातील ही परंपरा शेकडो वर्षाची असून विशेष म्हणजे आजही प्रत्येक गावामध्ये गौराईची फुले शेतात ठेवून त्यांचे विसर्जन करण्याची परंपरा कायम आहे. यंदाच्या गणेशोत्सवातील गणपतींची आकडेवारी: मुरबाड पोलीस ठाणे हद्दीत 7 सार्वजनिक गणेश मंडळ व 1300 घरगुती गणपती. टोकावडे पोलीस ठाणे हद्दीत 9 सार्वजनिक गणेश मंडळे तर 830 घरगुती गणपती. चिनी मातीच्या मूर्ती 102 आणि फुलांच्या गौराई तब्बल 72,000. मंगळवारी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत सर्वत्र ढोल ताशाचा गजर, गुलाल उधळणी, फटाक्यांची आतिषबाजी अशा जल्लोषात विसर्जन पार पडले. धसई, सरळगाव, टोकावडे, शिवळे, कोरावळे आणि मुरबाड शहरातील प्रमुख रस्त्यांवर गणरायाला निरोप देताना भक्त भावूक झालेले दिसले. मुरबाड नगरपंचायतकडून शहरात कृत्रिम तलावाची सोय करण्यात आली होती. विशेष म्हणजे मुरबाडचे माजी नगराध्यक्ष rambhau dudhale स्वतः बागेश्वरी तलाव परिसरात उभे राहून नागरिकांना विसर्जनात हातभार लावताना दिसले. गावागावात मात्र तलाव, ओढे व नदीकाठी पारंपरिक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. यावेळी मुरबाड व टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण 7 दिवसांच्या गणेशोत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. भक्तिभावाने आणि परंपरेचे जतन करत मुरबाड तालुक्यात 7 दिवसांच्या गणरायासह गौराई मातेलाही आज निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. वृत्तसंकलन shiv garjana news, murbad.